अशोका एज्युकेशन फाउंडेशन सतत शैक्षणिक क्षेत्रात उत्कृष्ट अशी उंच उंच भरारी घेत आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आणि एस एन डी टी महिला विद्यापीठ मुंबई यांच्या गुणवत्ता यादीत नाशिकच्या शिक्षण क्षेत्राला अभिमान वाटेल असा नावलौकिक अशोकाच्या विद्यार्थ्यांनी केला आहे. अशोका बिझनेस स्कूलच्या कुमारी मुझेन कोकणीने एम बी ए अभ्यासक्रमात तब्बल सहा सुवर्ण पदकांसह अव्वल स्थान पटकावले. कुमारी मयुरी शिरसाटने बी एड अभ्यासक्रमात गोल्ड मेडलसह अव्वल स्थान पटकावले. तर कुमारी रिद्धी कलंत्रीने सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने तिच्या अष्टपैलू कामगिरीसाठी राष्ट्रपती डॉक्टर शंकर दयाळ शर्मा सुवर्णपदक जाहीर केले आहे. या अव्वल यशाबरोबरच बी बी ए अभ्यासक्रमात शेख अलमास, शेख अलिझा, ओम शहा, निधी अग्रवाल, कोकणी अमन, शिनू अनुषा, भाटिया प्रतीक्षा, श्रेयस ओछानी, साहू सुभस्मिता, शेजवळ संस्कृती, बडक स्नेहा या विद्यार्थ्यांनी विद्यापीठाच्या गुणवत्ता यादीत अव्वल क्रमांक घेऊन सुवर्ण पदके कमावले. अशोकातील उत्कृष्ट यशाच्या इतिहासाची परंपरा कायम ठेवणाऱ्या विद्यार्थ्यांना सन्मानित करण्यात आलं. अशोकाच्या विद्यार्थ्यांच्या या यशस्वी कामगिरीने मुंबईसह पुण्याच्या टॉपर्सचीही दीर्घकाळ चाललेली परंपरा खंडित केली आहे. अशोका फाउंडेशन व कुटुंबियांमुळेच हे यश संपादन केल्याचा आनंद यावेळी विद्यार्थ्यांनी व्यक्त केला.
My name is Alma Sheikh और मैं two thousand twenty twenty two batch में मैंने यूनिवर्सिटी टॉप किया था and the Ashoka family is very supportive. Whenever we need the help of our mentors, our uh, principal or other teacher, they are always ready to help us. My mentor is Sarita Verma ma'am, and she was always there with me whenever I need her help. So I am very thankful to Ashoka. Uh, and when I uh, got felicitated in uh, S N D T University, after that they called me in college also. Then Telrande sir, Shukla sir, um, Gujarati sir, then uh, Ashok Kataria sir also felicitate me with flowers and the appreciation letter. So I am very grateful and thankful to Ashoka family.
Sheikh. जैसे कि टॉप किया मार्केटिंग में, फर्स्ट आना बहुत बड़ी खुशी थी. अ, अशोका ने बहुत हेल्प किया लाइक इन एवरी फील्ड. जैसे कि लॉकडाउन था दो साल, मतलब ऑलमोस्ट ढाई साल तो लॉकडाउन में ही गया, ना कोई कांटेक्ट था या कुछ, पर फैकल्टीज़ ने कांटेक्ट नहीं छोड़ा. हर इसमें उन लोग ने हेल्प की, जैसे कि एलिट क्लब था और मेंबर्स मेंटरशिप्स थी, तो उसमें सब हेल्प किया. जैसे कि बताया जिधर अटक रहे थे, कुछ आ नहीं रहा था, उसके वजह से ही टॉप कर पाए.
So starting from the start, जब कोविड था एंड कोविड के बाद कॉलेज चालू हुआ, honestly it was very difficult to you know inculcate that discipline back in myself, but and I thought it will be very difficult, but thank I am very thankful to A C P C S, क्योंकि जब कॉलेज चालू हुआ, सब लोग बहुत ऐसे चिल लेजी मूड में थे कि अभी कैसे क्या करना है आगे, कुछ पता नहीं था, लॉकडाउन था. तो अशोका ने बहुत सारी चीज़ें ऑर्गेनाइज की हमारे लिए, जिससे हम हमारे कंफर्ट जोन से बाहर आए. जैसे I was a part of elite club, I was a part of super fifteen, जिसकी वजह से मुझे एक अपॉर्चुनिटी मिली कि मैं उस मेरे शेल से बाहर निकलूँ and new new opportunities explore करूँ, जो मुझे बहुत हेल्प करेगी कि मुझे एग्जैक्टली फ्यूचर में करना क्या है. So yes, that way. And then हमारे बैच ने क्लब स्टार्ट किए अशोका में, जैसे मार्केटिंग क्लब होता है, फाइनेंस क्लब होता है, जिसके थ्रू हम लोगों ने इवेंट्स ऑर्गेनाइज किए. एंड then मुझे कम्युनिकेशन, एंकरिंग में बहुत इंटरेस्ट था, तो मुझे इवेंट्स ऑर्गेनाइजिंग का एक प्लेटफॉर्म दिया where we could organize several events. So yes.
When I had I had start my B Ed, that time my daughter was just one month old. Many time I called my uh, principal ma'am, I told I want to cancel my admission. But उन्होंने बोला कि you can do it. उनके सपोर्ट एंड गाइडेंस की वजह से I am here and whatever I got because of their guidance.
Ashoka education फाउंडेशनचे सचिव श्रीकांत शुक्ला, व्यवस्थापकीय विश्वस्त आस्था कटारिया, अशोका एज्युकेशन फाउंडेशनचे प्रशासक डॉक्टर नरेंद्र तेलरांदे, एसीबीसीएसचे प्राचार्य डॉक्टर पी ए घोष, एव्हीएसचे प्रभारी संचालक डॉक्टर सरिता ढवळे, ए I C E S R च्या प्रभारी प्राचार्य डॉक्टर सरिता वर्मा, एसीईच्या प्रभारी आचार्य डॉक्टर आशा ठोके, एसीबीसीएसच्या उपप्राचार्य डॉक्टर हर्षा पाटील यांच्यासह संपूर्ण अशोका एज्युकेशन फाउंडेशनच्या टीमने या विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. अशोकामध्ये नोकरी शोधणारे नाही तर नोकरी देणारे विद्यार्थी घडवून सक्षम, वेगवान उद्योजक, जागतिक दर्जाचे नागरिक घडवण्याचा आमचा संकल्प असल्याचं अशोका एज्युकेशन फाउंडेशनचे सचिव श्रीकांत शुक्ला यांनी सांगितले.
आज अशोकासाठी एक लिगसी कंटिन्यू होण्याचा दिवस आहे, कारण की गेले सहा पाच सहा वर्ष झाले कन्सिस्टंटली पुणे युनिव्हर्सिटीमध्ये टॉपर येणं, टॉप टेनमध्ये येणं आणि ती रँक कंटिन्यू कन्सिस्टंट ठेवणं ही आपली एक अशोकाची एक लिगसी झालेली आहे. पण त्याच्या पुढची गोष्ट यावेळेला जास्त आनंदाची अशी आहे की यावेळेला आमच्या अशोकाच्या मुझेन कोकणी या विद्यार्थिनीने सहा गोल्ड मेडल जी पुण्याची असतात साहीच्या साही नाशिकमध्ये ओढून आणली आहेत. अपार्ट फ्रॉम that अशोकाच्या बी बी ए कॉलेजच्या विद्यार्थिनींनी पण गोल्ड मेडल मिळवलं, Shankar Dayal Sharma. In addition to that अशोकाच्या B Ed कॉलेजच्या विद्यार्थिनींनी सुद्धा गोल्ड मेडल मिळवलं. त्यामुळे एक असा सुवर्णकांचन योग जसं म्हणतो ना आपण, तसा योग आहे की सगळे व्हर्टिकल्स अशोकाचे हे गोल्ड मेडलिस्ट नाशिकमध्ये आणतायत आणि पुणे युनिव्हर्सिटीचा संपूर्ण तो सन्मान नाशिकला देत आहेत आणि त्याच्याबद्दल आम्हाला खूप अभिमान वाटतोय. आणि याच्या मागे तुम्ही जर म्हणाल की अशोका वेगळं काय करतं किंवा अशोकाच्या या सगळ्या याच्या मागे अशोकाची कुठली अशी गोष्ट आहे की ज्याच्यामुळे अशोकाला हे मिळतं, तर त्याच्यात दोन पर्स्पेक्टिव्ह मी सांगेल की एक आमची व्हिजन आमच्या चेअरमन सर अशोक कटारिया यांनी दिलेली की आपल्याला नीड बेस्ड एज्युकेशन द्यायचं आहे, सोसायटीला जी गरज आहे.
त्या गरजेनुसार आपल्याला विद्यार्थी घडवायचे आहेत. त्यामुळे इंडस्ट्री आणि एज्युकेशन सिस्टीम याच्यामध्ये जर गॅप असेल तर तुम्हाला सक्सेस कधीच मिळणार नाही आणि तो सक्सेस जरी मिळाला तरी ती मुलं पुढे सक्सेसफुल होणार नाहीत. आमचा भार याच्यावर नाही आहे की आम्हाला दरवर्षी रँकर्स काढायचे आहेत. रँकर हे बाय प्रॉडक्ट आहे, ते आपोआप येतात. आमचा उद्देश हा आहे की त्या मुलांना त्यांची कॉम्पिटन कॉम्पिटंट बनवायचं, त्यांची कॉम्पिटन्सी डेव्हलप करायची, त्यांना कॉम्पिटिशनमध्ये ढकलायचा हा नाही उद्देश. आणि त्यांना जर कॉम्पिटंट बनवण्यात आम्ही आमच्यासाठी मग आमच्याकडे मेंटॉरशिप प्रोग्राम होतात, एलिट क्लब आहे, इंडस्ट्री टायअप्स आहेत, इंडस्ट्री बरोबरच्या इंटरॅक्शन म्हणजे वर्षभरात तुम्ही म्हणाल तर ऑलमोस्ट तीस ते चाळीस वेगवेगळ्या टॉप ब्रॅट लोकांच्या बरोबर यांचे इंटरॅक्शन्स आणि सेमिनार्स होतात. आणि ही सर्व मुलं त्याच्यावर नुसतं ते सेमिनार अटेंड करणं हा उद्देश नसतो, तर त्याच्यावर त्यांनी काय घेतलं, त्यांचं रिफ्लेक्शन हे आमच्यासाठी महत्त्वाचं असतं. आणि त्याच्यातून त्यांचं जे अंडरस्टँडिंग डेव्हलप होतं ते परमनंट असतं, ते कायम राहतं. तर त्याच्यासाठी अशोका कायम प्रयत्न करतं, त्यांना मोटिवेट करतं. ज्या विद्यार्थी गरजू आहेत, ज्यांच्याकडे फायनान्शियल प्रॉब्लेम आहेत, त्यांना सुद्धा आपण सपोर्ट देतो, so that they will be able to conquer these laurels. अशोकाचा he vision अजून आम्ही मी एवढंच म्हणेल की आम्ही वीस टक्क्यापर्यंत अचीव केलेलं आहे, अजून ऐंशी टक्के जायचं आहे. न्यू एज्युकेशन पॉलिसी जी आत्ता आलेली आहे तिच्यात खूप मोठे ट्रान्सफॉर्मेशन्स आहेत, पण अशोकांनी हे ट्रान्सफॉर्मेशन मला अभिमानाने सांगावं असं वाटतं की इन्सेप्शनपासून ही विजन ठेवूनच आम्ही काम केलं आहे. त्यामुळे आम्हाला हे ट्रान्सफॉर्मेशनसुद्धा नवीन किंवा वेगळं वाटत नाही आहे. भरपूर पुढे चेंजेस होणार आहेत, डायनॅमिझम येतो आहे आणि त्या डायनॅमिझममध्ये टिकून राहणं आणि उत्तम उत्तम शिक्षण नाशिकमध्ये विद्यार्थ्यांना अवेलेबल करून देणं हा अशोकाचा उद्देश आहे.
अशोकामध्ये भारतीय संस्कृतीची परंपरा जपत सर्वांगीण दृष्टिकोनासह उच्च व्यावसायिक प्रशिक्षणातून एक जबाबदार व जागतिक दर्जाचा नागरिक घडवण्यासाठी अशोका एज्युकेशन फाउंडेशनचे अध्यक्ष अशोक कटारिया यांची प्रेरणा, शैक्षणिक तत्वज्ञान, उत्कृष्टतेच्या शोधातील मार्गदर्शक शक्ती आहे. अशोकाचे प्रभावी आदर्श तसेच सर्व शिक्षक तसेच अशोकातील अत्याधुनिक सुविधा विद्यार्थ्यांना जागतिक दर्जाच्या कामगिरीची प्रेरणा देतात. यातूनच असे यशस्वी विद्यार्थी घडतात.